नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एप्रिल महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता मिळणार असून तो देखील केवळ 72 तासांच्या आत खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोण पात्र आहे आणि रक्कम कधी मिळणार, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य हे दिलं जातं. यामध्ये विशेषतः ग्रामीण भागातील महिला, शेतकरी महिला आणि अल्पभूधारक कुटुंबातील महिलांना प्राधान्य हे दिलं जातं. योजना अधिकाऱ्यांनी जाहीर केलं आहे की एप्रिल महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 72 तासांच्या आत जमा केला जाणार आहे. म्हणजे जर तुमची कागदपत्र सत्यापन पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला लवकरच पैसे हे मिळणार आहेत. जर अजून काही समस्या असेल तर लवकरच ती सोडवली जाणार आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. वय 21 वर्षांपेक्षा अधिक असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे ठराविक असावे, म्हणजेच 2 लाखांच्या आत. महिला कोणत्याही शासकीय नोकरीत नोकरी करत नसावी. इतर सरकारी योजनांचा लाभ घेतला असल्यास त्याची माहिती दिलेली पाहिजे. जर इतर योजनांमधून मिळणारी रक्कम 1500 रुपयांपेक्षा कमी असेल तर उर्वरित रक्कम ही लाडकी बहीण योजनेमधून दिली जाईल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील लाखो महिलांना मोठा आधार हा मिळणार आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी महिला पात्र असेल तर त्यांना ही माहिती नक्की कळवा. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.